नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ सगळ्यांना. मस्त राहा, खुश राहा, आनंदात राहा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी व्हिडिओचा आनंद घ्या. मला पण प्रोत्साहन वाटते. तुम्ही पण कमेंट वगैरे छान छान करता, तर छान छान कमेंट पण करत जा, तुमचे पण विचार मांडत जा. तर आपण ऑनलाईन मागवलेली आहे एक वस्तू आणि ती आलेली आहे. तर आपण ऑनलाईन काय मागवलेलं आहे ते तुम्हाला आता कळेलच. तर आपण हे बॉक्स आता फोडणार आहोत. तर हे पॅकिंग आलेलं आहे. तर पहा, आपली तिथे आता हे बॉक्स खोलते. तर काय झालं ना, ह्याच्या अगोदर पण मी तुम्हाला एक वस्तू दाखवलेली होती, तर तीच आपण पुन्हा रिप्रेस केलेली आहे. तर पहा आता याच्यामध्ये काय निघतंय ते. तर मी काय जास्त online kharedi वगैरे करत नाही, कधीतरी करते, पण ते पण छान आलं तर चांगलं वाटतं, नाही आलं तर मग मात्र नाराज होते. पण शक्यतो छानच आल्या. तर आतापर्यंत मी 4-5 वस्तू मागवलेल्या आहेत, जास्त मागवत नाही, स्वतः जाऊनच खरेदी करत असते. तर आपली ही जी वस्तू आहे ती आलेली आहे. तर आपल्या ह्या पॅकिंगमध्ये निघालेला आहे बॉक्स. तर ह्या बॉक्समध्ये काय आहे ते पाहूया आपण. तर बॉक्सची जी डिझाईन खूप सुंदर दिसते, मस्त आहे ना. आणि काय आहे बॉक्सवर, दिलसे. तर पहा आता आपण पाहूया ह्या बॉक्समध्ये काय आहे ते. तर दीदी बॉक्स खोलते आपला. तर शक्यतो मी अशी ऑनलाईन मागवत नाही, पण पहा तर आपलं ह्याच्यामध्ये आलेली आहे साडी. तर ही आहे पैठणी साडी. तर साडी कशी आहे पाहूया आपण. तुम्हाला पण साडी, मी आता हा व्हिडिओ टाकला ना की साडी कशी वाटते, कलर कसा आहे आणि प्राईसच्या मानाने कशी आहे ते तुम्ही मला कमेंट करून जरूर जरूर सांगा. तर ही आहे आपली पैठणी साडी, कात्री टाईप बॉर्डर आहे साडीची. आणि हे पहा, तर ही साडी पण मी कस्तुरी पैठणीकडून मागवलेली आहे. हे पायाच्यावरती लेबल आहे कस्तुरी पैठणीचं आणि 1500 रुपये रेट लिहिलेला आहे याच्यावरती. तर ह्या साडीची थोडीशी गंमतच झालेली आहे, तर मी ते सांगते तुम्हाला पुढे. अगोदर आपण साडी कशी पाहूया. तर हा थोडासा ना आम्ही असा डाळिंबी टाईप कलर मागवला होता आणि मोबाईलमध्ये तो डाळिंबी कलर दिसत होता, पण प्रत्यक्ष पाहिल्यानंतर ना थोडासा गुलाला टाईप कलर आलेला आहे. पण ठीक आहे, माझ्याकडं हा कलर पण नाही आहे, मी ती आता काही रिटर्न करणार नाही, यूजच करणार आहे साडी. पण साडीचा हा आहे पदर आणि पूर्ण साडीमध्ये अशा छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत. तर हा आहे ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसवरती पण बुट्टे आहेत. तर कपडा पहा असा दिसतोय.
छान आहे ना? 1200च्या मानाने कसं वाटतंय सांगा मला. अगदी जवळून दाखवल्यानंतर ना अंधार पडतोय, दिसून येत नाही. तर पहा अशा पद्धतीने साडी आहे. हा आहे पदर. पूर्ण साडी ओपन करून दाखवते मी तुम्हाला. तर पूर्ण साडीमध्ये ना अशी बॉर्डर आहे, दोन्ही साईडनी सारखीच बॉर्डर आहे वरती आणि खाली. आणि साडीच्या मध्ये पूर्ण साडीमध्ये अशा बुट्ट्या आहेत. तर ह्या अशा छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत आणि पूर्ण साडी अशा पद्धतीने आहे पहा. आणि नेसता पदर जो आहे ना साडीचा, तर 50 ते 70 सेंटीमीटरचा हा पदर जो नेसता पदर जो आहे तो लायनिंगमध्ये आहे, त्याच्यामध्ये अशी उभी लायनिंग आहेत. तर बुट्टीला जो धागा वापरलेला आहे तोच लायनिंगला धागा वापरलेला आहे, पण तिथे बुट्टी न ठेवता त्यांनी लायनिंग ठेवलेली आहे. तर पहा अशी पूर्ण साडी आहे आणि साडीमध्ये जशी बुट्टी आहे तशीच ब्लाऊज पीसला पण त्यांनी बुट्टी दिलेली आहे. तर आता नवीन पद्धतीचे वेगवेगळ्या बाह्यांचे डिझाईन वगैरे आलेले आहे. तर ह्या साडीवरती कशा पद्धतीची बाही आणि ब्लाऊज शिवला तर छान वाटेल ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर पहा हा असा ब्लाऊज पीस आहे आपला साडीचा आणि पदराची ही अशी डिझाईन आहे. तर ह्या साडीचं तुम्हाला सांगते मी गंमत काय झाली होती. तर आपण एक निळ्या कलरच्या साडीचा व्हिडिओ पाठीमागे मी तुम्हाला टाकला होता पहा, ऑनलाईन मागवलेली. तर ती साडी ना कलर वगैरे छान होता, तिचा सूत पण छान होतं, पण ते साडीमध्ये ना विविंग मिस्टेक आलेली होती. मी विविंग मिस्टेकची साडी नव्हती मागवलेली, चांगल्या चांगल्या कोठ्यातलीच मागवली होती, पण त्यांच्याकडनं चुकून ती साडी मला आली. आणि मग मी ते साडीचा त्यांना फोटो वगैरे पाठवला, त्यांनी मला व्हिडिओ करून टाकायला सांगितला होता, तर व्हिडिओ पण पाठवला. तर मग त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की तुम्हाला आम्ही थोडेसे पैसे कमी करतो, तुम्ही वापरा ती साडी. पण ती ना नेसल्यानंतर एकदम सीटवरतीच यायचं ते मिस्टेकचं, त्यामुळं मग मी ती साडी रिटर्न केली आणि त्याच्यामध्ये अजून 250 रुपये घालून मग ही साडी मागवली. तर ती साडी माझी 1000 रुपयाची होती आणि त्यामध्ये आणखी 250 रुपये घालून मी 1250ची ही साडी मागवलेली आहे. तर साडी कशी वाटली तुम्हाला सांगा. तर अशा पद्धतीने ही साडी आलेली आहे मला रिप्रेस पुन्हा दुसरी. तर ही अंगावर टाकल्यावरती पहा अशा पद्धतीने दिसते साडी. खाली ठेवली ना की थोडासा वेगळा कलर दिसतो आणि अंगावरती टाकल्यानंतर हा असा कलर आहे, फ्रेंट आहे थोडासा गुलाल टाईप, सेंदूर आणि गुलाल मिक्स असतो ना तसा कलर दिसतो ओरिजिनल प्रत्यक्ष पाहिल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला राणी कलर दिसत असेल. तर असा मोबाईलमुळे असा थोडासा डिफरन्स होतो. मोबाईलमध्ये आपण ज्यावेळेस पाहतो ना तर त्यावेळेस थोडासा वेगळा कलर दिसतो आणि रात्रीचे जर त्यांनी लाईव्ह शो घेतलेले असतील किंवा रात्रीचे त्यांचे व्हिडिओ शूट केलेले असतील तर त्यावेळेसचे कलर पूर्ण वेगळे दिसतात आणि दिवसाच्या शूटिंगचे कलर पूर्ण वेगळे दिसतात. जास्त फरक नाही पण थोडासा कलरमध्ये शेडमध्ये फरक पडतो. तर अशा पद्धतीने पूर्ण साडी आहे, मी तुम्हाला उजाडामध्ये दाखवते. आणि अशा पद्धतीने साडीचे काठ आहेत, दोन्ही साईडनी पण सारखेच काठ आहेत.
तर मोबाईलमध्ये ज्यावेळेस व्हिडिओमध्ये पाहिले मी त्यावेळेसचे काठ वेगळे वाटत होते मला आणि आता मी तुम्हाला दाखवते ना तेव्हा पण वेगळेच वाटतात. आणि प्रत्यक्ष पाहिल्यानंतर ना बॉर्डरची जे कात्रीची डिझाईन आहे ना ती मोठी मोठी दिसते प्रत्यक्षमध्ये. तर हे पहा, अशा पद्धतीनं पीस आहे आणि अशी ही साडी आहे. तर साडी कशी वाटली, ब्लाऊज पीस पदर वगैरे कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. तर अशा पद्धतीने साडी मी मागवलेली आहे. तर आता माझ्याकडं खूप साड्या झाल्या, आता काही मी जास्त साड्या घेणार नाही किंवा घेतल्या तरी प्रत्यक्ष दुकानात जाऊन घेईल. तर हे पहा, आणि आता तुम्हाला मी पहिली साडी मागवली होती ना ती ही साडी होती निळ्या कलरची. त्याच्यामध्ये हे पहा असे मध्ये विविंग मिस्टेक आलेली होती. तर ती जवळजवळ 1-1.5 फुटापर्यंत लांब होती आणि ती साडी नेसले ना की बरोबर सीटवर साडी घातल्यानंतर ते दिसून यायचं ना, त्यामुळे मग मी ती रिटर्न केली साडी आणि ही मागवली आहे.
शीटवरती.
तर 1250च्या मानाने साडी कशी आहे आणि ऑनलाईन खरेदीचा तुमचा अनुभव कसा आहे तो पण माझ्याशी शेअर करा आणि छान छान मस्त कमेंट लिहा. खुश राहा, मस्त राहा आणि साडी कशी वाटली ते पण सांगा. Good bye, bye bye. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.